आयुष्याची शेवट स्मशानभूमी, त्या स्मशानभूमीतच केले जोडप्याने नवीन आयुष्याची सुरुवात. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील स्मशानभूमीमधील निसर्गरम्य अशा परिसरामध्ये अनोख्या पद्धतीने शुभविवाह करून जोडप्याने आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात करून समाजास अनोखा संदेश दिला आहे. घनसरवाडकर आणि गाडेवाड यांच्या या अनोख्या शुभविवाहानिमित्त वधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी बार्शी येथील बहुसंख्य लोक उपस्थित होते. त्यात बार्शीचे आमदार दिलीपराव सोपळ, बार्शीचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट आरिफ तांबोळी यांच्यासह बार्शी येथील राजकीय पुढारी, वकील, डॉक्टर, उद्योजक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व इतर लोकांनी विवाहासाठी गर्दी केली होती. चला हा अनोखा लग्न सोहळा बघूया यस न्यूज मराठी वाहिनीचे बार्शी प्रतिनिधी Bhairavanath Choudhari यांच्यासोबत.
हा, इकडे समोर बघा. थांबा थांबा, हो एक एक होऊ दे. हा, इकडे समोर बघा.
जे स्मशानभूमी या परिवारातले जे सेवक काम करतात त्या मुलाचं लग्न आमच्या मंडळातर्फे आज इथं लावण्यात आलेलं आहे. लग्न चांगल्या पद्धतीने पार पडलं. बार्शीतील प्रतिष्ठित नागरिक आमदार साहेब दिलीपरावजी सोपल साहेब, नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळी व बाकीचे सी ओ साहेब असे बाकी सर्व पदाधिकारी इथे उपस्थित होते. त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज हे लग्न पार पडलं. आणि खरं हे लग्न एक अंधश्रद्धा लोकांची निघावी, भीती लोकांची निघावी म्हणून हे कार्य आज मी इथं पार पाडलेलं आहे. त्या उद्देश एकच आहे की इथे आलेला माणूस कधी भिवू नये, घाबरू नये. भूत पिशाच म्हणून स्मशानभूमीत पाय ठेवायला जो भीतो ती भीती त्याची निघावी, हे करण्यासाठी आज हे हा उपक्रम मंडळाने हाती घेतला होता आणि चांगल्या पद्धतीने आम्ही ते पार पाडलं. भविष्यात आम्ही इथे एक लहान म्हणजे दहावीच्या आणि बारावीच्या मुलासाठी एक अभ्यासिका म्हणून एक हॉल बांधणार आहोत. त्या हॉलमध्ये त्यांचे अभ्यास करण्यासाठी व दोन टाईमचा चहा व्यवस्था आम्ही या मंडळातर्फे अजून एक नवीन उपक्रम आम्ही लवकरात लवकर करणार आहोत व नवीन स्मशानभूमी जी आम्ही बांधलेली आहे ते गेले दोन महिन्यात आम्ही तिथं सर्व लोकार्पण करू. ह्या पद्धतीने आजचा हा मुहूर्त चांगला असल्या कारणाने हे लग्न आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडलं.
मी दिनेश काटकर, बार्शी येथीलच रहिवासी आहे. आज आपण या ठिकाणी पाठीमागे जी पंगत बघतोय, ही पंगत ही स्मशानभूमीत आहे. आश्चर्य वाटेल, पण बार्शीतल्या स्मशानभूमीमध्ये स्मशानजोगी या अतिशय खचलेल्या पिचलेल्या समाजातल्या एका वधूवराचं लग्न इथल्या प्रसन्नदाता मंडळानं लावून दिलं.
खूप कमी वेळा आपण अशा लग्नाला येतो किंवा कदाचित आपल्या आयुष्यामध्ये क- कुठं आपण अशा लग्नाला गेलोही नसेल. स्मशानातील लग्न ही संकल्पनाच खरी हटके आणि खूप भीतीदायक अशी वाटणारी आहे, पण बार्शीतल्या सर्व समाजप्रेमींनी, समाजसुधारकांनी, धुरीणांनी हे करून दाखवलं. आज बार्शीमध्ये अशा एका विवाह सोहळ्याला सर्व बार्शीकर, सर्व नेते मंडळी, अधिकारी लोक उपस्थित होते की ज्या विवाह सोहळ्याला खूप गरजेचं होतं समाज प्रबोधनासाठी, अंधश्रद्धा निर्मूलनासाठी. हे समाज प्रबोधन महाराष्ट्रातल्या ह्या पवित्र भूमीमध्ये सतत चालू आहे, होत आहे. आणि असं हीच पवित्र भूमी गेले कित्येक वर्ष आपल्याला मार्गदर्शन करते. आणि अशा या समाज धुरणांनी परत एकदा हे सिद्ध करून दाखवलं की आम्ही समाज प्रबोधन करत राहू, अंधश्रद्धा निर्मूलन करत राहू आणि अशा या अतिशय पिचलेल्या खचलेल्या समाजाच्या लग्नासाठी सुद्धा आम्ही स्मशानभूमीचा वापर करू. खूप छानपैकी हा विवाह सोहळा झाला. अतिशय आनंदाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये दानशूर व्यक्तीने पुढे येऊन हा विवाह सोहळा साजरा केला. मी प्रसन्नदाता मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो की खूप धाडसी उपक्रमाने अतिशय हटके उपक्रम त्यांनी घेतला. सगळ्यांना प्रेरणा देणारा हा उपक्रम होता. खूप छानपैकी त्यांना परत एकदा धन्यवाद. Thank you.
माझं नाव अरुण माने. आज बार्शी येथे श्री प्रसन्नदाता मोक्षधाम या ठिकाणी आज आम्ही अतिशय आगळा वेगळा असा लग्न सोहळा पार पाडलेला आहे. त्याचं कारण असं की तो जो का कामगार आहे आमचा, तो स्मशानजोगी हा त्याची तो त्या समाजाचा आहे आणि प्रॉपर हे राहणारे हे जे आहेत नांदेडचे आहेत. तर त्याचं परवा असं आठ दिवसापूर्वी लग्न जमल्यानंतर त्यांनी आमच्या पुढे एक प्रस्ताव ठेवला आहे की बाबा माझं असं असं लग्न जमलेलं आहे आणि मला लग्न करायचं आहे. मग मंडळाने विचार केला की ठीक आहे बाबा, आम्ही आम्ही सगळे मंडळाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही तुझं लग्न सोहळा करू आम्ही. त्याची इच्छा अशी झाली की नाही बाबा की आम्हाला स्मशानभूमीतच लग्न करायचं आहे. स्मशानभूमीत लग्न करायचं म्हणलं तर थोडंसं आम्हाला वेगळं असं थोडंसं वेगळं आश्चर्य झालं. अरे म्हणजे स्मशानभूमीत कसं लग्न करायचं? ती म्हणजे हो चालते, मला माझी इच्छा आहे इथं लग्न करायची. नंतर मग आम्ही विचार करून असं ठराव केलं की चला ठीक आहे, काहीतरी महाराष्ट्रातल्या जनतेला, बार्शी शहरातल्या किंवा इतर सगळ्या राज्यातल्या लोकांना एक वेगळं असं काहीतरी वेगळं असं काहीतरी चित्र किंवा एक हे दिसलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे किंवा स्मशानभूमीत लग्न होऊ शकतात. लोकांची भीती जी आहे स्मशानभूमीत जायची ती भीती निघून गेली. अंधश्रद्धेच्या याच्यातून लोक जी बेज कारण होतं ते बी संपलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एक अभ्यासिका बी चालू करतो आम्ही स्मशानभूमीत. दुसरा आमचा एक पुढील एक कार्यक्रम असा आहे किंवा अभ्यासिका चालू करतोय. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास मंडळाच्या वतीने अभ्यासिका चालू करतोय. तिथं दोन टाईम चहाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करतोय. पलीकडल्या बाजूला नवीन एक दहनशेड तयार केले आहे, सहा दहनशेड, एक चाळीस बाय एकशे चाळीसचं शेड तयार.